SANGLI मिरज कुपवाड महापालिका आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं 26व्या वर्धापन दिनानिमित्त मिरज येथे महानगर कर्मचाऱ्यांना हिपॅथेटिस बी इंजेक्शन देण्यास सुरुवात. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा आज 26वा वर्धापन दिन असल्याने महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट प्रमुख डॉक्टर विनोद परमशेट्टी व त्यांचा स्टाफ डॉक्टर मुजावर यांच्या उपस्थितीत आज महानगरपालिका कर्मचारी यांना हिपॅथेटिस बी इंजेक्शन देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. महापालिकेतील सर्व आरोग्य विभागाकडील कर्मचारी यांना हिपॅथेटिस बी हे इंजेक्शन देण्यात येणार आहे. आरोग्य विभागाकडील कर्मचारी यांच्या आरोग्याविषयी पुढील काळात चांगली सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करणार असल्याचे यावेळी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सांगितले आहे. महिलांसाठी कॅन्सर तपासणीसाठी उपायुक्त स्मृती पाटील यांच्या पुढाकाराने आणि आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल यांच्या सहकार्याने सर्व महिलांची तपासणी होणार आहे. त्याचबरोबर पुरुष कर्मचारी अधिकारी यांची देखील विविध तोंडांचे कॅन्सर याबाबत तपासणी करण्यात येणार आहे. तपासणी आणि निदान यानंतर उपचारासाठी सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल सहकार्य करणार आहेत असंही यावेळी आयुक्त यांनी सांगितलं आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, डॉक्टर सूर्यकांत व्हावळ, डॉक्टर प्राध्यापक मिलिंद अगरवाल, डॉक्टर रणजित चिडगुपकर, आतिश अगरवाल, Mandar Wasgadekar, doctor Rauf Mujawar, doctor Pradeep Bhore, staff nurse Ramola Doka, Seema Ayrekar, Vrushali Amrutas Gondhale, Satish Kamble, Ram More, Sachin Waghmode, Ansar Mutwalli आणि महापालिकेचे सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त आज आम्ही मिरज येथे हिपॅटायटिस बी व्हॅक्सिनेशनचा असा प्रोग्राम घेतलेला आहे. हिपॅटायटिस बीपासून आमच्या कर्मचाऱ्यांचं संरक्षण व्हावं यासाठी व्हॅक्सिनेशनचा आज कार्यक्रम घेतलेला आहे. यासाठी आम्हाला डॉक्टर विनोद परमशेट्टी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आम्हाला एक मोलाचं सहकार्य झालेलं आहे. आमचे जे महापालिकेचे जे सफाई कर्मचारी आहेत, या वर्धापन दिनाच्या मुहूर्तावर आपण आमच्या सफाई कर्मचाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी एक मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे आणि यासाठी ज्या नागरिकांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी जे आमचे सफाई कर्मचारी काम करतात त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी महापालिकेची पण जबाबदारी आहे. त्यानिमित्तानं जे काही कॉमन आजार जे सर्वसाधारण आजार आमच्या सफाई कर्मचाऱ्यांच्यामध्ये दिसून आले त्यानुसार हेपॅटायटिस बीचं आपण आज व्हॅक्सिनेशन सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर जे कॅन्सरसारखा पण एक रोग वेगानं पसरत आहे त्यासाठी सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कॅन्सरसाठी मग महिलांच्यातले कॅन्सर असतील किंवा पुरुषांच्यामधील कॅन्सर असतील याच्यासाठी दर मंगळवारी आणि गुरुवारी आपण सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलमध्ये पण त्यांचं आपण तपासणीसाठी ते वेळा ठरवून घेतलेले आहेत. आज हेपॅटायटिस बीच्या कार्यक्रमात आज SANGLI त सकाळपासून सुरू झालेलं आहे. तिथे जवळपास 50 कर्मचाऱ्यांचं व्हॅक्सिनेशन केलेलं आहे आणि मिरजेमध्ये पण जवळपास 50 कर्मचाऱ्यांचं व्हॅक्सिन होईल. बाकीचे जे आरोग्य तपासणी आहेत, इतर रक्त असेल, लघवी असेल किंवा इतर बीपीचे जे आहेत त्या पण तपासणीचं आपण आरोग्य तपासणी शिबिरं आपण वर्धापन दिनानिमित्त सुरू केलेले आहेत आणि इथून पुढे 3-4 दिवस हे चालतील. आणि या वर्धापन दिनानिमित्त फक्त मनोरंजनाचे आणि सांस्कृतिक कार्यक्रम न घेता आपल्या कर्मचाऱ्यांचं आरोग्य, अधिकाऱ्यांचं आरोग्य कसं चांगलं राहील या दृष्टीनं आपण प्रयत्न करतोय की जेणेकरून नागरिकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आमच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं आरोग्य चांगलं व्हावं आणि त्यांना काम करण्यामध्ये उत्साह व्हावा या दृष्टीनं आपण हे आयोजित केलेलं आहे.
आज SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या 26व्या वर्धापन निमित्त हेपॅटायटिस बी व्हॅक्सिनेशन हा कार्यक्रम New English School ex New English School core committee members आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे घेत आहोत. ह्यामागचा उद्देश आहे की सफाई कामगार ज्यांनी रोजच्या रोज आपलं घर शहर स्वच्छ करत असताना त्यांना निडलस्टिक इंजुरी होऊन हेपॅटायटिस बीचा आजार होऊ नये म्हणून हे व्हॅक्सिनेशन आहे. हे व्हॅक्सिनेशन ज्यांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आहेत त्यांना 016 या शेड्यूलप्रमाणे 3 डोसेस दिले जातात आणि ह्याच्यापासून होणारे संभव हेपॅटायटिस बी किंवा आपण ज्याला बोली भाषेत पांढरी कावीळ म्हणतो हे अवॉइड करण्यासाठी उपयोगी होतो. ह्या होणाऱ्या कावीळमुळं एक 20 ते 30% लोकांच्यामध्ये 7 किंवा 8 वर्षानंतर लिव्हर फेल्युअर किंवा लिव्हर कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात आणि ज्याचा उपचार नंतर महागडा असतो. आमच्या भाषेत prevention is always the best cure ह्या लक्षात ठेवून आम्ही आज परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू स्कूल एक्सप्लोर कमिटीने महानगरपालिकेचे जे कामगार आहेत त्यांना हेपॅटायटिस बी व्हॅक्सिनेशन शेड्यूल हा माननीय कमिशनर सुनील पवार साहेब, उपायुक्त Patil madam, medical officer Vaibhav Patil Tate साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.